या ठिकाणी आता महानगरपालिकेच्या निवडणुका या तोंडावरती येऊन ठेपलेल्या असतानाच आता राजकीय घडामोडी घडायला जोरदार वेग आलेला आहे. मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले आमदार उद्धव ठाकरेंची साथ सोडत असताना भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून गेले. मात्र आज तोच भारतीय जनता पक्ष या ठिकाणी शिंदे गटाला नको नकोसं करून ठेवलेलं आहे. यावरती टीका टिप्पणी करत असताना कोणत्या स्तराला टीका टिप्पणी गेलेली आहे याचा विचारही करू शकत नाही. नवी मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, या ठिकाणी थेट गणेश नाईक भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदेंना या ठिकाणी खडेबोल सुनावतात. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला शिंदे सेना नवी मुंबई ठाण्यामध्ये सोबत नको आहे याची गॅरंटी या ठिकाणी गणेश नाईक घेतात भाजपची सत्ता आणण्याची. मात्र याच गणेश नाईक याबद्दल जे बोलतायत त्याला मात्र उत्तर देताना शिंदे गटाचे नेतेही प्रखरतेने उत्तर देतात. मात्र याच वादावादीमध्ये कार्यकर्त्यांचं मात्र चांगलंच मरण झालेलं आहे. जायचं तर कोणाच्या सभेला आणि कोणत्या पक्षासोबत राहायचं हा प्रश्न वरिष्ठ पातळीवरती जरी ठरणार असला तरी वरिष्ठ पातळीवरचेच नेते एकमेकांवरती टीका करत आहेत. निवडणुका अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. तिकिटाचं वाटप होणार आहे. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. मुंबई महापालिकेच्या महत्त्वाच्या निवडणुका या पार पडणार आहेत. अशातच काल ठाण्यामधून 2000 कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी शिंदे गटातील कोपरी पाचपाखाडी जो महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो त्या ठिकाणावरूनच शिंदे यांचे जवळचे कट्टर कार्यकर्ते सेनेचे असलेले त्यांनी काल पुन्हा एकदा मातोश्री ठिकाणी जाऊन शिवबंधन हातात बांधलेले आहे. एकीकडे मनसेची मिळालेली साथ, ठाकरे बंधूंची वाढलेली ताकद या गोष्टी बघता आणि भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये असलेली या ठिकाणी जी आयारामांना दिली जाणारी संधी लक्षात घेता आता निष्ठावंतांना पुढचा विचार करायची वेळ आलेली आहे. याचवरून पक्षांतर करणाऱ्यांची संख्या देखील चांगलीच वाढलेली आहे. मंडळी, ठाणे हा अतिशय महत्त्वाचा शिवसेनेचा बालेकिल्ला. याच शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामधून आता पक्ष फुटायला सुरुवात झालेली आहे. एकनाथ शिंदे यांची साथ द्यायला जाणारे नेते आता पुन्हा एकदा घर वापसी करू लागलेले आहेत. कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी होणारी मारामारी, पक्ष तिकीट वाटपासाठी होणारी या ठिकाणी पैशाची रेलचेल, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या ठिकाणी शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाची युती होईल की नाही यावर मात्र मोठी शंका आहे. कार्यकर्त्याची निवडणूक म्हणता म्हणता नेते एकमेकांवरती टीका करत आहे.
तर दुसरीकडे या ठिकाणी पुन्हा एकदा खऱ्या शिवसेनेत आम्ही परत आलो आहो याचं आम्हाला समाधान आहे. या ठिकाणी शिंदेंच्या सेनेत जाऊन भाजपच्या विचारानुसार काम करावं लागत आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या मनमर्जीचा फायदा हा भाजप उचलत आहे. मात्र शिंदे गट या आता मात्र दुहेरीकरणाच्या ज्या राजकारणात अडकला आहे त्यापासून आपल्याला दूर होण्यासाठी बेलापूर, सानपाडा, नवी मुंबई विभागातील अनेक पदाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेश केला. यामध्ये शिरीष पाटील सहसंपर्क प्रमुख बेलापूर विधानसभा मतदारसंघ, भाविक पाटील युवा सेना उपशहर प्रमुख नवी मुंबई, मयूर ठाकूर उपविभाग प्रमुख, संदीप साळवे उपविभाग प्रमुख, पंकज मडवी उपशाखा प्रमुख, तसेच भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा प्रभारी संदीप मडवी यांनी MK Madvi यांच्या नेतृत्वामध्ये मातोश्री या ठिकाणी जाऊन पक्षप्रवेश केलेला आहे. मंडळी, या नेत्यांनी, या युवा सेनानी आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच नेता असतो. अतिशय महत्त्वाचा बाळासाहेब ठाकरेंनी पेरलेले जे पद म्हणजे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांनीच आता शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिल्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंच्या सेनेमध्ये युवा नेत्यांची या ठिकाणी पदभरणी आणि जी पक्षप्रवेश सोहळा पार पडला यामध्ये माजी खासदार राजन विचारे असतील, विठ्ठल मोरे असतील, देसाई असतील हे उपस्थित होते. यांची ताकद वाढेल का? कमेंट करा.